नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक आठ एक दोन हजार सव्वीस सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये चारशे वीस गाडी आवक आलेली होती. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एक नंबर वक्कल हे सतरा अठरा एकोणीस रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहे. तर क्वचित काही वक्कल वीस रुपये एकवीस रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग सविस्तर सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक चारशे वीस गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, तर सरासरी दर एक हजार चारशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एक नंबर कांदा हा सतरा अठरा एकोणीस रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर दोन नंबर कांदा हा तेराशे ते सोळाशे रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर तीन नंबर कांदा हा अकराशे रुपयापासून चौदाशे रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर चिंगळी कांदा हा नऊशे रुपयापासून अकराशे रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांदा भाव उतरलेले दिसून येत आहेत एक ते दीड रुपयाने. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.